Good morning friends. English मीडियमच्या नववीच्या विद्यार्थ्यांसाठी मराठीची प्रश्नपत्रिका आहे, दिवस 45वा. ठीक आहे, मराठी SECOND LANGUAGE. तर बघा, विभाग पहिला गद्य, उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. आता हा उतारा दिला आहे तो आपण वाचून घेऊया आधी. ठीक आहे. मोबाईल फोनने, एक मिनिट, मोबाईल फोनने मानवी जीवनात मोठी क्रांती घडवून आणली. भौतिक अंतर मिटवत माणसाला माणसांशी जोडले. अगदी क्षणात जगात कुठेही संपर्क आपण करू शकतो. पण दूरच्या माणसांशी जोडले जात असताना आपण जवळच्या माणसांपासून तर दूर जात नाही ना, हा प्रश्न स्वतःला विचारण्याची वेळ आली आहे. मोबाईलमुळे आपली मोठी सोय झाली आहे, पण या सोयीचे रूपांतर गरजेत आणि गरजेचं रूपांतर व्यसनात होत असेल तर मोठा धोका आहे. खेळाच्या मैदानात तासनतास भान हरवून खेळणारी मुले घरात तहानभूक विसरून मोबाईलच्या जगात हरवली असतील तर त्याचे घातक परिणाम आरोग्यावर होतील. मुले यंत्राच्या सहवासात राहून भावना शून्य होतील, संवाद विसरतील, जीवन कौशल्य विसरतील. मोबाईलचा वापर योग्य कामासाठी आणि व मर्यादित वेळेपुरता करावा. मोबाईल फोनला स्मार्टफोन असेही म्हणतात, मग त्याचा वापर देखील स्मार्टपणे करायला नको का? अशा तऱ्हेने हा उतारा आहे. त्याचे प्रश्न बघूया आपण आता. बघा, प्रश्न 1, उत्तरे लिहा. उतार्यात आलेला वाक्प्रचार शोधून लिहा. तर आता इथं तुम्हाला भरपूर वाक्प्रचार येत असतील, पण एक त्याच्यातला मी एक लिहिला आहे. कोणता? भान हरवणे. इथं बघा, भान हरवून खेळणारी मुले. भान हरवून भरवणे, भान हरवणे, भान हरवून खेळणे म्हणजे काय? म्हणजे एकदम बेभान होऊन खेळतात, बरोबर की नाही? आजूबाजूला लक्ष राहत नाही. स्वतःला कोणता प्रश्न विचारण्याची वेळ आली आहे? दुसऱ्याच आहे बघा आता, <clears throat> दूरच्या माणसांशी जोडले जात असताना आपण जवळच्या माणसांपासून तर दूर जात नाही ना, हा प्रश्न स्वतःला विचारण्याची वेळ आली. हे उत्तर लिहायचं. ठीक आहे. तर जागा कमी म्हणून मी इथं शॉर्टकट लिहिलं आहे. आपण जवळच्या माणसांपासून तर दूर जात नाही ना, ठीक आहे, असं तुम्ही पूर्ण वाक्यात लिहायचं. मुले यंत्राच्या सहवासात राहून या गोष्टी विसरतील. हे बघा, इथं संवाद विसरतील, जीवन कौशल्य विसरतील, संवाद आणि जीवन कौशल्य. मोबाईलचे दुसरे नाव काय आहे? स्मार्टफोन. हे बघा, मोबाईल फोनला स्मार्टफोन असेही म्हणतात. पुढचं आहे मोबाईलच्या अतिवापरामुळे होणारे परिणाम. आपण भावना शून्य होऊन जाऊ, संवाद जीवन कौशल्य विसरून जाऊ, आरोग्य बिघडेल. हे शेवटच्या वाक्यात दिलं इथं बघा, भावना शून्य होतील, विसरतील, बरोबर की नाही? आरोग्याला <clears throat> काय कुठे अजून काय होतं, आरोग्यावर परिणाम होतील. ठीक आहे, अशा तऱ्हेने तुम्ही उत्तर लिहू शकता. पुढचा, आता ही कविता दिली आहे. हे मंदिर अमुचे ज्ञानाचे, मानाचे अभिमानाचे, इथेच घडते सुंदर जीवन माझ्या तुमच्या भाग्याचे. अज्ञानाचा तिमिर सारते, ज्ञानप्रकाशा हृदयी धरते, सरस्वतीच्या पायी माथा अक्षर लेणे ममतेचे.
त्यागाचा संस्कार रुजवते, बालमना हळुवार फुलवते, हीच प्रार्थना करीतो सकला, शिखर मिळावे प्रगतीचे. मानवतेचा जपू वारसा, बंधू भगिनी कुणी न परका, ऐक्याचा संदेश जगाला, बाळकडू ते समतेचे. राजेंद्र सोमवंशींनी छान कविता लिहिली. तर या कवितेमध्ये बघा, शब्दांसाठी कोण समानार्थी शब्द आपल्याला कवितेतून लिहायचा आहे. देऊळसाठी कोणता शब्द आला आहे? हे मंदिर, बरोबर की नाही? मंदिर म्हणजे देऊळ. डोके, हे बघा इथं सरस्वतीच्या पायी माथा, म्हणजे सरस्वतीच्या पायी आपण डोकं टेकतो. कोणत्या ठिकाणाचे वर्णन केले? आता तुम्हाला वाटतं असेल मंदिराचं वर्णन नाही आहे, हे ज्ञान मंदिराचं वर्णन आहे. ज्ञान मंदिर म्हणजे कोणतं? आपली शाळा. कवितेत शाळेचे वर्णन केले आहे. चौकट पूर्ण करा. संस्कार कोणाचे? त्यागाचा संस्कार रुजवते, त्यागाचा, बरोबर की नाही? शाळा आपल्याला त्याग शिकवते. संदेश काय देते? ऐक्याचा संदेश, ऐक्याचा संदेश जगाला. ठीक आहे. कवी कोणासाठी आणि कोणती प्रार्थना करत आहे? बघा, हीच प्रार्थना करीतो सकला म्हणजे सगळ्यांसाठी, सकला म्हणजे सगळ्यांसाठी. ठीक आहे. शिखर मिळावे प्रगतीचे, प्रगती सगळ्यांची व्हावी, सगळ्यांची प्रगती व्हावी, आणि पण सगळ्यांची म्हणजे कोणीही मागं पडायला नको. ठीक आहे. मग समतेने सर्वांची प्रगती व्हावी अशी प्रार्थना कवी सर्वांसाठी करत आहे. ठीक आहे. कोणासाठी? सर्वांसाठी. कोणती प्रार्थना? समतेने सर्वांची प्रगती व्हावी ही प्रार्थना. ठीक आहे. ओळींचा अर्थ लिहायचा आहे. मानवतेचा जपू वारसा, बंधू भगिनी कुणी न परका. आपली सर्वांची प्रगती होत असताना कोणीही मागे सुटायला नको, मानवता जपून मिळून मिसळून सर्वांनी पुढे जायला हवे असे कवीला वाटते. बरोबर की नाही? शेवटच्या ओळीत तेच सांगितलं. आता प्रश्न आहे स्थूल वाचन, तिसरा विभाग. आकार विल्लेप्रमाणे लावायचे आहेत, म्हणजे अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये लावायचे आहेत मराठीत. सर्वात आधी अ येतो ना, मग अनेक, मग आमरण, मग ई इमान, च चर्चा, जनता, नमन, मग प येतो, मग ब, मग व, मग स, मग ह आणि सर्वात शेवटी क्ष येतो म्हणून क्षमता. असे हे शब्द तुम्ही अल्फाबेटिकली मराठीत लावायचे आहेत. प्रश्न चौथा, दिलेल्या शब्दांचे दोन अर्थ लिहायचा. मान, मानचा काय अर्थ होतो बरं? मान म्हणजे आदर देणे, आदर देतो, मान देतो, आणि मान म्हणजे आपल्या शरीराचा एक भाग, बरोबर की नाही? दुसरं आहे पान. <clears throat> पान म्हणजे काय? वहीचं पान, झाडाचं पान, आणि दुसरं पान म्हणजे काय? जेवणाचं ताट. ठीक आहे. पुढं अधोरेखित शब्दांच्या जाती ओळखा. आता यात त्यांनी <clears throat> ॲक्च्युली आज अंडरलाईन एकही शब्द केलेला नाही, बरोबर की नाही? मग अंडरलाईन एकही शब्द केला नाही तर कसं काय ओळखणार? आता सगळ्यांच्याच मी सांगून देतो. ठीक आहे. सगळ्या शब्दांच्या जाती कशा येतील बघा, मी तुम्हाला सांगतो. हे बघा, याच्या सर्वात आधी क्रियापद ओळखायचं. बसले, बरोबर की नाही? कोण बसलं? फुलपाखरू. मग फुलपाखरू नाम झालं, हे बसले क्रियापद झालं, बरोबर? मग बसले पण कसे बसले? हळूवार बसले. मग क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगतो, तो क्रियाविशेषण, बरोबर की नाही? आणि कुठे बसले? बागेमध्ये उमललेल्या गुलाबाच्या फुलावर. म्हणजे हे पूर्ण जे पहिले चार शब्द आहेत ते पूर्ण काय ठिकाण दाखवत आहेत, बरोबर की नाही? मग कुठं बसलं? क्रियापदाबद्दल अधिक माहिती. मग हे सर्व जे पहिले चार शब्द आहेत हे सुद्धा काय झाले? क्रियाविशेषण. फुलपाखरू नाम झालं, हे सुद्धा क्रियाविशेषण आणि हे क्रियापद. ठीक आहे.
अशा तऱ्हेने तुम्ही लिहू शकता. ठीक आहे. बागेमध्ये उमललेल्या गुलाबाच्या फुलावर क्रियाविशेषण, फुलपाखरू नाम, हळुवार क्रियाविशेषण आणि बसले क्रियापद. ठीक आहे. पुढं उपयोजित लेखन. आता तुम्हाला लिहायचं आहे, या तीनपैकी दोनच कृती सोडवायच्या आहेत. ठीक आहे. मग मी काय केलेलं आहे, पहिला आणि तिसरा प्रश्न सोडून दाखवला आहे. आकाश आणि जमीन यामधील आपण संवाद वाचूया. आता जमीन काय म्हणते, बस कर रे, किती पाणी सांडतोस. आकाश म्हणतो, अरे ही तर नुसती सुरुवात आहे, अजून तर महापूर यायचा बाकी आहे. का का असं संकटावर संकट पाठवतोस? तुझ्यावर राहणाऱ्या मानव प्राण्याला विचार हा प्रश्न. नद्यांचे प्रवाह बदलतो तो, खाडीजवळ बांधकाम करतो. अरे तो प्राणी सुधारेल असे वाटत नाही, म्हणून आपण असे वागून चालेल का? बिचाऱ्या पुढच्या पिढीचा का यात काय दोष? मग आकाश काय म्हणते, अरे हाच तर मानवाने विचार करायला पाहिजे ना. मग जमीन म्हणते, अरे बरं बाबा, देतो तुझा निरोप. ठीक आहे. तर जमीन आपल्याला जो निरोप देते ते तुम्ही समजून घ्या. ठीक आहे, आणि फॉलो करा. नेक्स्ट, आता आपण तिसरा प्रश्न, शाळेत साजऱ्या झालेल्या शिक्षक दिनाची बातमी बघू. ठीक आहे. बघा, सर्वात आधी तारीख लिहायची, वार लिहायचा. 6 सप्टेंबर 2020 मंगळवार. एक्झॅक्टली आता मला माहीत नाही, अंदाजे टाकला आहे वार. काल राज्यभर शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. देशातल्या विविध शाळांमध्ये कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. कल्याण तालुक्यातील, इथं जरा चुकलंय, मानिवली गावच्या जिल्हा परिषदेच्या शाळेत माननीय सरपंचांच्या हस्ते नवीन संगणक खोलीचे उद्घाटन पार पडले. गाणी, भाषणं यांनी उपस्थितांची मने जिंकून घेतली. अध्यक्षीय भाषणात सरपंचांनी सर्व शिक्षक वर्गाला शिक्षक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांचे कौतुक करून पुढील शिक्षणाच्या योजना स्पष्ट केल्या. आता नला काना राहून गेला इथं. वंदे मातरमने कार्यक्रमाची सांगता झाली. ठीक आहे. पुढचा प्रश्न, मुद्द्यावरून गोष्ट लिहायची. ठीक आहे. एक मुलगा रोज पानात अन्न टाकणे, घरातील सर्वांनी समजावणे, उपयोग न होणे, आईने एक दिवस गरिबांच्या वस्तीत नेणे, तेथील मुलांचे जेवण पाहणे आणि समज येणे. तर यावरून आपल्याला सहज गोष्ट लिहिता येईल. ठीक आहे. राजू नावाचा एक मुलगा होता. तो अभ्यासात हुशार होता, पण त्याला एक वाईट सवय होती. तो जेवताना अन्न ताटात शिल्लक ठेवायचा. आई त्याला समजावी, अरे राजू, अन्न उष्टे फेकू नये, खूप कष्ट लागतात हे पिकवायला. पण राजू ऐकून न ऐकल्यासारखा करायचा. शेवटी आईने त्याला एका चाळीत नेले. तेथे मजुरांची वस्ती होती. मजुरांची पोरं नुसता कोरडा भात खाताना पाहून राजू वरमला. त्याला त्याची चूक उमगली होती. आईने एक शब्दही न बोलता राजूला समज आली होती. तो आईला म्हणाला, आई, मी यापुढे अन्न वाया घालवणार नाही. म्हणतात ना, एक कृती हजार शब्दांचे काम करते. राजूच्या आईला याचा आज प्रत्यय आला होता. ठीक आहे. अशा तऱ्हेने तुम्ही गोष्ट लिहू शकता. ठीक आहे. गोष्टीमध्ये संवाद यायला पाहिजे, सुरुवात असली पाहिजे, मध्ये घटना असली पाहिजे आणि शेवटी क्लायमॅक्सला हॅपी एंडिंग असलं पाहिजे, सोल्युशन पाहिजे. एखाद्या समस्येचं उत्तर त्या गोष्टीला शेवटाला दिलं पाहिजे, तर ती गोष्ट प्रभावी होते. ठीक आहे. या मुद्द्यांच्या आधारे तुम्ही अशा तऱ्हेने वेगळ्या अँगलने पण तुम्ही उत्तर लिहू शकता. ठीक आहे. So keep studying, keep sharing. Bye bye.